श्री गुरुचरित्र अध्याय नववा मराठी भावार्थ कुरोपुरामध्ये श्रीपादांनी एका धोब्याला कसा अनुग्रह दिला त्याची ही कथा आहे श्रीपाद स्वामी नित्य नेहमीप्रमाणे गंगेवरती स्नान स्नान्या करण्यासाठी तिन्ही त्रिकाळ जात असत त्या गंगेच्या काठावर एक धोबी रोज कपडे धुवायला जात असे व गुरुमूर्तींना नित्य नमस्कार करीत असे एक दिवस श्रीपाद धोब्याला म्हणाले तू नियमितपणे निरपेक्ष बुद्धीने मला वंदन करतोस तेव्हा तुझी ही भक्ती पाहून मी अत्यंत संतुष्ट झालो आहे यापुढे तू काही नित्योपासना केलीस तर तुझी चिंता दूर होईल त्याप्रमाणे तो नित्यसेवा करण्यास आश्रमात जाऊ लागला रोज आश्रमामध्ये झाडलोट करून सडा समार्जन लागला। करू लागला तसेच पडेल ते काम सेवाभावाने करू लागला एकदा वसंत ऋतूतील वैशाख महिन्यात त्या नदीतून एका नावेमध्ये बसून मुळेच्छ राजा आपल्या स्त्रियांसह नौका विहार करत असताना त्याला दिसला त्या सर्वांनी उत्तम आभूषणे वस्त्रे परिधान केली होती व त्याचे सर्व सैन्य नदीतीरावर थांबले होते राजाचे सर्व ऐश्वर्य पाहून धोब्याला नवल वाटले आपल्या नशिबी आलेले दारिद्र्य पाहून तो दुःखी झाला राजाची पूर्वपुण्याई म्हणून त्याला हे सर्व वैभव प्राप्त झाले आपल्यावर गुरुकृपा होऊन असे ऐश्वर्य मिळावे अशी इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली श्रीपाद स्वामींनी त्याच्या मनातील इच्छा ओळखली गुरूंनी त्याला जवळ बोलवून घेतले व कसली चिंता करतोस असे विचारले राजाचे ऐश्वरे पाहून माझ्या मनात असे सुख मिळावे अशी इच्छा निर्माण झाली व आपली सेवा करीत असताना मन विचलित झाले तरी मला क्षमा करावी तेव्हा श्रीपाद स्वामी त्याला म्हणाले जन्मापासून तू खूप कष्ट व हाल अपेष्ट सहन करीत आहेस तुझ्या मनातील तमोगुणामुळे तुला राज्यपद भोगावेसे वाटते सर्व इंद्रियांचे शमन केल्याशिवाय मन निर्मळ राहत नाही आणि उपासनेमध्ये वितुष्ट निर्माण होते तेव्हा तुला राजभोग मिळावा असा मी तुला आशीर्वाद देतो स्वामींचे वचन ऐकून तो धोबी हात जोडून स्वामींना म्हणाला हे कृपासागरा मी राजभोग घेताना तुमच्या चरणांना अंतरेन तेव्हा आपले दर्शन पुन्हा मला केव्हा प्राप्त होईल ते कृपया मला सांगा सांगावे तेव्हा गुरु त्याला म्हणाले वैदूर नगरात माझे काही कारणाने येणे होईल पुढील जन्मी तुला अंतकाल येईल तेव्हा मी श्री श्रीनुसिंह सरस्वती अवतारात तुला दर्शन देईन श्री गुरु कुरहपुरात राहून नंतर अदृश्य झाले कारण त्यांना पुन्हा अवतार घ्यायचा होता ಚಂದನ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಧನ್ಯವಾದ